बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे मराठा समाजाचे सरपंच संतोष देशमुख यांचा निर्घृणपणे अतिशय क्रूर रीतीने हाल हाल करून खून करण्यात आला. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाजामध्ये असंतोषाचं वातावरण पसरलेलं आहे. या असंतोषाचं रूपांतर जातीयवादामध्ये होऊन सामाजिक तेढ निर्माण होऊ नये म्हणून या खुनामधील व या कटामधील सर्व आरोपींना अत्यंत कठोरात कठोर फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीनं करण्यात आली आहे. सांगलीचे जिल्हाधिकारी यांना मागण्यांचं निवेदन सादर करण्यात आलेलं आहे. यावेळी आंदोलकांनी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर घोषणाबाजी करून निषेध नोंदवला. अखिल भारतीय मराठा महासंघाचे पश्चिम महाराष्ट्र विभागीय अध्यक्ष विलास देसाई, अमरसिंह पाटील, ॲडव्होकेट पूजा जाधव, ज्योती जाधव, रेणुका गुरव, अनिता कोडगे, पूजा पागत, तानाजी भोसले, संतोष माने, दादासाहेब पाटील, विजय धुमाळ, मयूर दाणेकर, किरण भुजुगडे, अक्षय मिसाळ, सचिन भवळे, सनीश नाईक, भालचंद्र जाधव, विक्रांत पाटील, मनोज पाटील, ओम जाधव आंदोलनात सहभागी झाले होते.
बीड जिल्ह्यामधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची काही समाजकंटकांनी क्रूरपणे अतिशय हाल हाल करून त्यांचा अतोनात छळ करून हत्या करण्यात आलेली आहे. हा प्रकार निव्वळ जातीवादातून झालेला असून त्या बीड जिल्ह्यामध्ये जातीवादाला खतपाणी घालण्याचं काम कित्येक वर्षे चालू आहे, परंतु या गोष्टीकडं प्रशासन, पोलीस प्रशासन दुर्लक्ष करत आहे. याबद्दल आम्ही आज संतोष देशमुखच्या मारेकऱ्यांना फाशी शिक्षा झाली पाहिजे यासाठी जिल्हाधिकारी कलेक्टर सांगली यांच्यामार्फत माननीय दे देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री महाराष्ट्र यांना निवेदन दिलेले आहे. आणि आमची आता मागणी आहे की या जिल्ह्यामध्ये जे कोण समाज विभागात शक्ती आहेत, जे आता त्या ठिकाणी मराठा समाजातील अर्धा तरुणांचे खून झालेले आहेत, या समाजकंटकांना पाठीशी कोण घालतं याचा शोध गृहमंत्र्यांनी घ्यावा. आणि देवेंद्र फडणवीस यांच्याकडेच आता सध्या तरी ते मुख्यमंत्र्यांनी ते गृहमंत्री असे संपूर्णपणे त्यांच्याकडेच आहे चार्ज. तर देवेंद्र फडणवीस साहेबांना आमची विनंती आहे की तुम्ही गुन्हेगारांना शासन करणारे म्हणून, गुन्हेगारांच्यावर जरब वसवणारे म्हणून तुमची ख्याती आहे आणि मराठा समाजाला आपल्याकडून खूप अपेक्षा आहेत. अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला आत्ता काही ठिकाणी असं झालेलं आहे की मंत्रिमंडळातील काही सहकाऱ्यांच्यावर त्या बीडमधील जनतेनं संशयाची सुई वळवलेली आहे. या ठिकाणी आपण मुख्यमंत्री म्हणून आणि गृहमंत्री म्हणून आज तुम्हाला रामशास्त्री प्रभुणे यांच्या भूमिकेमध्ये जाऊन काम करावं लागणार आहे आणि ही भूमिका आपण पार पडून त्या संतोष देशमुखच्या खुन्यांना जास्तीत जास्त कठोर शिक्षा देऊन त्यांच्या कुटुंबियाला न्याय द्याय, पर्यायाने मराठा समाजाला न्याय द्यावी अशी आम्ही विनंती अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने आपणाला करत आहोत. धन्यवाद.